या ठिकाणी व्यक्त होत आहेत सामाजिक कार्यकर्ते मोरे साहेब.
मी प्रथम आज 25 वर्षातून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या व्यासपीठावरती उपस्थित आहे आणि माझी उपस्थिती मी सर्वांना एकच सांगतो की माझी उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांची उपस्थिती, एवढंच या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो. आणि महाराज साहेब, आपल्याला ह्या 2025 आपलं 26च्या निवडणुकीमध्ये आपण ज्या पद्धतीने या आसूच्या पंचक्रोशीतून जो आता विरोधकांना बुस्टर डोस देणार आहात, तो त्यांना इतका भारी पडणार आहे की आत्ताच आमचे मित्र शिवसेनेचे विराजजींनी सांगितले की 16-0, 16-0 तर होईलच, पण इथनं पुढं प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या विरोधकांचा व्हाईट वॉश झाल्याशिवाय राहणार नाही, एवढा शब्द मी या आसो पंचक्रोशीतून देतो. आणि महाराज साहेब, तुम्ही आम्हाला सोडलं नव्हतं ना, आम्ही तुम्हाला सोडलं नाही, पण इथून पुढं तुमच्या 5 पावलं पुढं हा नंदकुमार मोरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवारांचे जवळजवळ सगळेच कार्यकर्ते, आपण सगळे पवार साहेबांनाच मानणारे आहोत. त्याच्यामुळं मनात कुठलीही शंका न घेता आगामी काळामध्ये विरोधकांचा आपण व्हाईट वॉश करू, एवढंच या ठिकाणी आणि या निमित्ताने व्यक्त करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांनी प्रामाणिकपणे जोमाने काम करा आणि विरोधकांना नामोहरण करून पुन्हा श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकरांचा झंझावत काय असतो, 1991चं वातावरण या तालुक्यामध्ये पुन्हा निर्माण करा आणि हा तालुका सुजलम सुफलम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पुढे जाऊया. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मोरे साहेब. यानंतर.